Hello guys, welcome to my channel. आज आपण आरतीचा ताट कसा मांडायचा हे बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. ही मी पितळाचा प्लेटसारखी एक थाली घेतलेली आहे. त्यामध्ये तांदूळ टाकलेले आहेत. ते मध्यभागी ओढून घ्यायचे सगळे तांदूळ. अशा प्रकारे त्याला थोडंसं खोलगट बनवायचं. मग त्यावरती तांब्याच्या धातूचा तांब्या ठेवायचा सेंटरमध्ये आणि मग त्याला गंध लावून घ्यायचं. पाच ठिकाणी लावायचं. पाच हा आपला आपण शुभ आकडा पण मानतो आणि ते पण दिसायला पण छान वाटतं. गंध, मग त्यानंतर अक्षदा, हळद, कुंकू हे सगळं लावून घ्यायचं. मी वरती पण लावले आणि खालती पण लावले. दोन्ही साईडने लावल्यावरती सुंदर दिसतं ना, सजून येतं. अक्षता लावते मी. अशा प्रकारे छान असं सजून घ्यायचं. अगदी आपल्या घरामध्ये नेहमी जे काही अवेलेबल असते वस्तू त्याचाच वापर करून मी ही थाली बनवणार आहे. जास्त काही डेकोरेशन न करता अगदी सोप्या पद्धतीने दोन मिनिटात रेडी होईल अशी थाली. मग त्यामध्ये चांगलं असं देवाचं पाणी भरून घ्यायचं त्या तांब्यामध्ये, शुद्ध असं. मग त्यामध्ये आंब्याची पाने ठेवायची. आपल्या संस्कृतीमध्ये आंब्याची पाने आपण शुभ पण मानतो आणि सजवण्यामध्ये पण छान वाटतात. कळस जो सजवतो ना त्यासाठी. मग त्यावरती कणीस ठेवायचं आपल्या ज्वारीचं. छान आकारामध्ये आंब्याची पाने गोल अशी सजवून घ्यायची. मग दिवे लावण्यासाठी वाती जोडायच्या. अशा दोन ज्योती घेतल्यात मी, त्यामध्ये वाती जोडून घ्यायचं. दोन तीन प्रकारची ज्योती असतात, पण अशी आतमध्ये ओवून ठेवायची जी ज्योत असते ना त्यामध्ये दिवा चांगला जळतो. असं भरून असं तेल टाकून घ्यायचं आणि मग चला थालीला सजवण्याची सुरुवात करूया. फुल आपल्या घरामध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचे असतातच अवेलेबल. मग ज्या कोणत्या प्रकारचे फुलं आहेत ते घ्यायचे आणि अशा प्रकारे गोल असं सजवून घ्यायचं थालीच्या सभोवताली. किती सुंदर दृश्य वाटत आहे ना. मग ज्योती असे ठेवून घ्यायचे दोन्ही साईडला, दोन ज्योती घ्यायचे.
आणि मग कुंकुवाचा करंडा माझ्याकडे या प्रकारचा आहे. आरतीच्या थालीमध्ये कुंकू आणि हळद कंपल्सरी असते ना, माझ्याकडे असा लक्ष्मी मातेचा करंडा आहे, तर मी तो वापरला आहे. छान आकाराचा, कैरीच्या आकाराचा. आणि मग स्वास्तिकची दुहेरी तिहेरी अशी फुलं आहेत माझ्या घरामध्ये, तर मी ती वापरली सजवण्यासाठी. किती सुंदर वाटत आहे, वाव, छान वाटत आहे ना थाळी. देव पण असं प्रसन्न होईल ना बघून. अशा प्रकारे नैसर्गिकरित्या फुलापानांचाच वापर करून. मग त्यानंतर दिवा लावायचा. झाली आपली आरतीची थाळी रेडी.